हॅलो हॅलो हॅलो, नमस्कार गाईज, AryanGaikwadvlog आपलं सर स्वागत आहे. आणि तुम्ही बघताय
अरे अक्षरा.
अक्षरा गेली. हॅलो मॅडम, मी अजून हॅलो लाईव्हची येण्याची हे नाही घेतली वाटतं, लिंक नाही घेतली मॅडमने. हॅलो हॅलो, जय भीम सगळ्यांना, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. AryanGaikwadvlog आपलं सर स्वागत आहे. बघा, बिना फिल्टरचा असा असतो मी, बिना filter, very simple. Hello hello guys, hello. Video आता खूप बघतायत लोक, चालू झालेलं आहे, 3-4 व्हिडिओ चालू आहे सध्या. माझ्या वॉच टाईम झालेला आहे 2700 तास झालेला आहे वॉच टाईम. आणि सबस्क्रायबर जर म्हटलं तर 16,800 काहीतरी 65 काहीतरी 59 झालेले आहे. तर वाढतील नक्की. लाईव्हचं याचं कारण होतं की आपल्या एक ताई आहेत, डॉक्टर आहेत त्या स्वतः, आणि त्यांचं क्लिनिक हे लासूरला. तर त्यांच्याबद्दलच त्यांच्यासोबतच बोलायचं होतं. त्यांना लाईव्ह टुगेदरची लिंक सेंड केली मी, पण त्या काही आलेल्या नाही आहे. हॅलो, ते एखाद्या वेळेस त्या बघत असतील लाईव्ह माझी. तर लंका शिंदे नाव आहे त्यांचं, आणि खूप मेहनत घेत आहेत त्या पण. <laughs> पेशंट चालू असताना किंवा आपले व्हिडिओ टाकत असतात ते जे भीमचे, त्याच्यामुळे मी त्यांना इन्स्टाला पण फॉलो केलेलं आहे आणि त्यांची लिंक पण टाकलेली आहे.
Hello, hello public, YouTube public जनता, हॅलो. येतील की नाही माहीत नाही. हॅलो. डॉक्टर मॅडम आल्या नाही वाटतं. लिंक पाठवली होती मी त्यांना, लिंक पाठवली होती. हॅलो. तर बघा, मी आधी पण सांगितलं आहे की मी सपोर्ट करेल सगळ्यांना, फक्त माझ्या टिप्स फॉलो करा यूट्यूबला, नक्की तुमचं चॅनल ग्रोथ करेल. ज्यांचे ज्यांचे सबस्क्रायबर वाढलेले नाही त्यांचे सबस्क्रायबर वाढतील, सबस्क्रायबर वाढतील, परत चॅनल पण ग्रोथ करेल आणि व्ह्यूज पण वाढतील, व्ह्यूज वाढतील, लाईक वाढतील. माझ्या टिप्स फॉलो करा, हॅशटॅग दिलेले मी यूज करा, तर नक्की तुम्हाला सक्सेस नक्की भेटेल. तुम्हाला सक्सेसपासून कोणी अडवू शकत नाही. मग फक्त माझ्या टिप्स फॉलो करा, जे मी सांगतो ते करा, नक्की ग्रोथ होईल चॅनलची तुमच्या. हॅलो. हॅलो. बघा, लाईव्ह बघत असेल तर सांगतोय मी की ते आले नाही. ठीक आहे, त्यांचा काही ते पर्सनल इश्यू वगैरे असेल किंवा घरच्यांना आवडत नसेल लाईव्हला येणं दुसऱ्यासोबत, ठीक आहे. आपण काही चुकीचं लोकांना घेत नसतो मी, चुकीच्या लोकांना. मी स्वतः त्यांना म्हटलो होतो की आपण लाईव्ह टुगेदर करूया, तेव्हा लोक तुम्हाला ओळखतील पण. आणि मी तर फेमसच आहे ऑलरेडी, 15,000 17,000 उतारले माझे. आपण एक माणुसकीच्या नात्याने फक्त ॲड करायचं बघतो मी, दुसरं काही गैरअर्थ घेऊ नका कुणी. मी ज्यावेळी आपण मॅडमना लाईव्हमध्ये हे केलं आहे, घेतलेलं आहे, सहभाग केलेलं आहे, त्यांच्यासोबत मी चांगलंच बोललेलो आहे आणि त्याच्यामधून आपल्याला खूप बहिणी खूप भेटल्या मला. माझी पल्लवीताई झाली, अर्चनाताई झाली, जयपालीताई झाली, अभिमान वाटतो मला खूप. आणि अजून एक नाव त्याच्यात ॲड झालं आहे, आरतीताई. आरतीताई आरती ताई बघते का लाईव्ह? लाईव्हमध्ये कोण कोण आहे बोला बरं माझ्यासोबत. हॅलो, नक्की माझ्या चॅनलला तुम्ही खूप भरभरून प्रेम दिलेलं आहे, इतकं फेमस करून टाकलं तुम्ही की प्रत्यय आला आहे मला 2-3 वेळेस की स्वतः लोक म्हणतात भाऊ तुम्हाला कुठेतरी बघितलेलं आहे, आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो आम्ही. 2-3 जण भेटले खूप, म्हणजे औरंगाबादमध्ये म्हणतोय मी, अदर्स मला माहीत नाही की मला लोक किती ओळखतात किती नाही. हॅलो, तर सपोर्ट करणार मी सगळ्यांना, फक्त माझं ऐका, नक्की चॅनल ग्रोथ करेल. आणि मेन मी आधीच सांगितलं होतं सगळ्यांना, लिपसिंग महत्त्वाचं आहे. लिपसिंग म्हणजे आपण जे शब्द बोलतोय तो त्या व्हिडिओसोबत मॅच झाला पाहिजे. तो व्हिडिओ त्याची लिपसिंग आपल्यासोबत मॅच झाली पाहिजे. तुमचं ॲक्टिंग किती, तुम्ही काय करताय त्याच्यावर डिपेंड आहे. तोंड करा आपले इशारे असतात, हावभाव असं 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 करा तुम्ही व्यवस्थित, तर खूप लोकांना आवडतं. असे स्वतः नॅचरल जी ॲक्टिंग असते का ती स्वतःतून बाहेर पडली पाहिजे. प्रत्येकाच्या अंगात एक कलाकार असतो, प्रत्येकाच्या शरीरात एक कलाकार असतो, तो नक्की जागा करा. यूट्यूबला नक्की सक्सेस भेटेल आणि प्रयत्न करत राहा तुम्ही. प्रयत्न केल्याशिवाय फळ भेटत नसतं. हॅलो, नाही चालेल. लाईव्ह घेता तुम्ही, जे लाईव्ह घेता त्यांना सांगतोय की तुम्ही लाईव्ह घेता आणि तुमचे प्रश्न वगैरे आणि तुमचं तुम्ही कसं मेहनत करता यूट्यूबवरती ते सांगा तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही. लोक ऐकतील तुमचं, तुमचे सबस्क्रायबर ऐकतील आणि तुम्हाला नक्की सपोर्ट करतील ते. मी लाईव्ह यायचं कारण तेच असतं की मी लोकांसोबत आपलं मन मोकळं करत असतो, शेअर करत असतो. चॅनल किती ग्रोथ करतंय, काय करतंय, वॉच टाईम किती झालेला आहे माझा, व्ह्यूज किती झालेले आहे, 34 लाख व्ह्यूज झालेले आहे माझे, 3 मिलियनच्या वरती झालेलं आहे. वॉच टाईम तर फक्त 2700 तास झालेला आहे माझा, अजून 300 तास पाहिजे मला. आणि सबस्क्रायबर खूप झाले, सबस्क्रायबर मला बोलता येत नाही, सबस्क्रायबर खूप झालेले आहे. खरंच मनापासून आभारी तुमचा सगळ्यांचा. आणि असंच प्रेम राहू द्या, असंच भरभरून प्रेम राहू द्या. व्हिडिओ बघत राहा माझे, व्हिडिओ बघा, आज पण व्हिडिओ टाकलेले, व्हिडिओ बघा, कमेंट टाका चांगल्या चांगल्या. आणि लाईक करत राहा चॅनलला, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. इंस्टाग्राम ID याच नावाने आहे. आणि त्या मॅडमची, डॉक्टर मॅडमची यूट्यूबची लिंक टाकलेली आहे मी यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तर नक्की जाऊन चेक करा. ताईचं चॅनल खूप छान आहे, व्हिडिओ खूप भारी बनवतात त्या जे भीमचे आपले. आणि आरती ताईचं पण चॅनल आहे, आरती ताईचं पण लाईव्हमध्ये टाकलेलं आहे बघा. तर ह्या लाईव्हमध्ये नाही, आपलं जे आरती ताईसोबतचं लाईव्ह झालं होतं त्या लाईव्हमध्ये नक्की टाका. हॅलो. सुरेखा ताईला बोलू का? हॅलो. हॅलो.
तुम्ही बोलत काय नाही? हॅलो. चला बाय गाईस. ते ताई नाही आल्या, त्या मॅडम नाही आल्या, डॉक्टर मॅडम. चला, नंतर भेटूया पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये, नवीन लाईव्हमध्ये. चला बाय गाईस. जेवण वगैरे झाले असेल तर आराम करा, काळजी घ्या. आणि 1 मे येतोय. 1 मे म्हणजे कामगार, आंतरराष्ट्रीय कामगार दिवस, जागतिक कामगार दिवस आहे. तर सर्व कामगारांना 1 मेच्या शुभेच्छा. आराम करा घरी आणि ज्यांनी दिलंय त्यांना विसरू नका. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय लहुजी.